नमस्कार, मी प्रमोद प्रभुलकर, संचालक मिरॅकल्स ॲक्टिंग अकॅडमी, आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आणि तुम्हाला आमंत्रण देतो बावीस सप्टेंबर रोजी रविवारी. ॲक्टिंगचे दोन सेमिनार आहेत, कुठल्याही एका सेमिनारला तुम्ही येऊ शकता. सकाळी दहा वाजता मुलुंड पूर्व टाटा कॉलनी येथे मराठा मंडळाचा हॉल आहे तिथे, किंवा तुम्ही दुपारी चार वाजता ठाणा कॉलेज, ठाणा बेडेकर कॉलेज आहे ना ठाणा वेस्टला, तिथे पण तुम्ही येऊ शकता. तीन तासाचा सेमिनार असतो माझा आणि मी तुम्हाला अगदी हसत खेळत ॲक्टिंग म्हणजे काय ते समजावून सांगतो, कोर्सची माहिती देतो आणि तुमच्या मनामध्ये काही दडपण असेल, भीती असेल, ती सगळं जातं आणि तुम्ही ॲडमिशन घ्यायला अगदी सज्ज होता. हा अनुभव अत्यंत इंटरेस्टिंग असतो. माझं कौतुक म्हणून करत नाही, पण माझा सेमिनार अनुभवणं हा एक अत्यंत आल्हाददायी, इंटरेस्टिंग आणि अगदी रिलॅक्स करणारा आणि अभ्यासपूर्ण असा अनुभव असतो. शिक्षणाची अट नाही आहे, वयाची अट नाही आहे, दिसण्याची अट नाही आहे, अनुभवाची अट नाही आहे, कसलीच अट नाही आहे. हे सगळं मी तुम्हाला एक्सप्लेन करीन आणि मस्तपैकी तुम्ही हे सेमिनार एन्जॉय कराल आणि मला खात्री आहे की प्रत्येक जण ॲडमिशन घेईल आणि कोर्स केल्यानंतर आपल्या स्वप्नांकडे वाटचाल करेल. माझ्या गोड गुपित, गणप्या गावडे, सुंदर माझं घर, यूट्यूब, फिनिक्स या सगळ्या चित्रपटांमध्ये मी प्रमुख कलावंत दिलीप प्रभावळकर, रीमा लागू, भरत जाधव यांच्याबरोबर सगळ्या मिरॅकलच्या आमच्या विद्यार्थ्यांना संधी दिली. आणि त्याचबरोबर आमचे जे विद्यार्थी आहेत शिवानी बावकर, ऋता दुर्गुळे, किरण गायकवाड, गिरिजा प्रभू, सगळे जे मेन लीड आहेत ते असतील किंवा मीडियम रोल करणारे पण आमचे विद्यार्थी आहेत. त्याचप्रमाणे अगदी छोटे छोटे रोल पण विद्यार्थी रोलमध्ये काम करतात. तर सर्व प्रकारच्या रोलचं स्वप्न तुम्ही साकार करू शकता आणि टी व्हीवर येण्याचं, टी व्ही सिरियल, नाटक, चित्रपट, वेबसिरीज, जाहिराती यात काम करण्याचं स्वप्न अगदी तुम्ही सहज पूर्ण करू शकता, कारण आम्ही ॲक्टर्स घडवतो हे तुम्हाला माझ्या सेमिनारनंतर नक्कीच कळेल. येताय ना? मी वाट बघतोय.